नमस्कार, आपण पाहताय आणि ऐकताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. आज दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी जिथं नगर परिषद आणि नगरपंचायतची निवडणूक दोन डिसेंबरला होणार आहे तेथे उमेदवारी अर्जाची छाननी पार पडली. धाराशिव जिल्ह्यातील दहाही ठिकाणी आज छाननी होती आणि या छाननीत परंडा इथे तर फार दगडफेकीपर्यंत वातावरण तापलं होतं आणि धाराशिवमध्ये पण धाराशिव शहर भाजपचे अध्यक्ष अमित शिंदे यांच्यावर प्रतिस्पर्धी उमेदवार कृष्णा मुंडे यांनी आक्षेप घेत हा घेतला, हरकत नोंदवली. त्यामुळं थोडं तिथं छाननीच्या ठिकाणी थोडं वातावरण गरम झालं होतं. आता परांड्यात जे घडलं ते परांड्यातली नगराध्यक्षपदाचे शिवसेना शिंदे पक्षाचे उमेदवार जाकीर सौदागर यांनी सर्वपक्षीय आघाडीचे उमेदवार असलेले विश्वजित ज्ञानेश्वर पाटील यांच्या <clears throat> उमेदवारीवर हरकत घेतली होती. मग ह्या हरकती हरकत घेतल्यानंतर विश्वजित पाटील आणि जाकीर सौदागर यांच्या तिथं छाननीच्या ठिकाणीच बाचाबाची वादावादी झाली. हे बाहेर कळताच मग दोन्ही बाजूंच्या समर्थक एकमेकावर चाल करून दिले, चाल करून गेले. बंदोबस्ताला असलेले पोलिसांनाही काही लक्षात येईना, त्यामुळं तेही घाबरून गेले. कार्यकर्त्यांनी एकमेकांवर दगडफेक केली. पोलीस आणखी पोलीस बल तिथं आल्यानंतर मग दोन्ही बाजूला सम दोन्ही बाजूंच्या समर्थकांना समजावून सा सांगून दगडफेकीचा प्रकार बंद कर करायला भाग पाडलं. वातावरण सौम्य झालं. तिथं नेमकी कशाबाबत सौदागर यांनी पाटील यांच्यावर की पाटील यांनी सौदागर यांच्या बाबत आक्षेप घेतलाय याचं वृत्त अद्यापपर्यंत कळू शकलेलं नाही. परंतु <clears throat> आक्षेप मात्र तिथं नगराध्यक्षपदाच्या जागेसाठी घेण्यात आलेला आहे. धाराशिव शहरात प्रभाग क्रमांक सातमधून <clears throat> भाजपचे शहराध्यक्ष, नगरीचे माजी नगराध्यक्ष, अनेक वर्ष नगरसेवक असलेल्या अमित शिंदे यांच्या विरोधात <clears throat> विरोधी पक्ष विरोधी पक्ष म्हणजे महाविकास आघाडीतील काँग्रेस आणि शिवसेना एकनाथ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या युतीचे उमेदवार असलेल्या कृष्णा मुंडे यांनी अमित शिंदे हे नगरपालिकेचं गा गाळा त्यांनी भाड्याने घेतला असून ते वापर करतात, याचा अर्थ ते <clears throat> नगरपालिकेच्या ह्याच्यात लाभ लाभार्थी ते नगरपालिकेचे लाभार्थी आहेत आणि त्यामुळं त्यांचा त्यांची उमेदवारी रद्द करावी अशी मागणी त्यांनी केली. त्यांच्याकडून <clears throat> माहिती अधिकार कार्यकर्ते सुभेदार यांनी बाजू मांडली. मग यावर दोन्ही बाजूचं म्हणणं ऐकल्यानंतर निवडणूक अधिक निवड निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी उद्या सकाळी अकरा वाजता याबाबत निकाल दे देणार असल्याचे जाहीर केलेलं आहे. तसं पा तसं पाहिलं तर आजच्या छाननीत ज्या उमेदवारांना पक्षाकडून पक्षाच्या पक्षाचं नाव लिहून उमेदवारी अर्ज दे दाखल केलेला आहे, मात्र त्या उमेदवाराला पक्षाचा ए बी फॉर्म नाही, त्यांचे अर्ज अवैध ठरवण्यात आले. त्यामुळं जवळपास पंधराशेपेक्षा जास्त उमेदवारांनी नगर परिषदेसाठी आठ नगर परिषदेसाठी अर्ज दाखल केले होते. त्यातील किमान पंचवीस टक्के अर्ज या कारणामुळं अवैध ठरलेले आहेत. त्यामुळं सहा आपोआपच <clears throat> आता प्रत्यक्ष उमेदवार राहिलेल्यांची संख्या कमी झालेली आहे आणि ती यातील अनेकांची मनधरणी करून हे करून प्र आपले पक्ष पॅनल प्रमुख त्यांचं हे करतील आणि उमेदवारी अर्ज माघारी घेण्याच्या दिवसापर्यंत आणि त्या यापैकी अनेक अर्ज मग माघारी घेतलेले आपल्याला पाह पाहायला मिळेल. त्या त्यानंतर मग खऱ्या अर्थानं निवडणूक रिंगणात किती उमेदवार राहतील हे चित्र स्पष्ट होणार आहे. आता <clears throat> या हरकतीवर उद्या काय निर्णय येतो याकडं पण धाराशिव शहरवासियांचं लक्ष लागून असणार आहे हे मात्र नक्की.
ह्यावेळेस दिवाळीचा आनंद द्विगुणित करण्यासाठी दोन हजार पंचवीसचा दखल दिवाळी अंक आला आहे आणि दिवाळीचा आनंद साजरा करण्यासाठी तुम्हीही दिवाळी अंक वाचू शकता. धन्यवाद.
नगर परिषद निवडणुकात <clears throat> जी महायुती सत्तेवर आहे त्या महायुतीतील तिन्ही प्रमुख पक्षात अनेक ठिकाणी बेबनाव झालेले आहेत. त्यामुळं त्यांची मा महायुती सर्वत्रच तिन्ही पक्ष एकत्र येऊन निवडणूक लढवत आहेत असं चित्र दिसत नाही. आणि खाली म्हणजे <clears throat> ground लेवलला अशा कुरबुरी दिस आहेत हे लक्षात याच्यावरूनच मग आता पार मुंबईत पण महायुतीच्या ह्याच्यात वादाचं ठिणगी पडल्याचं चित्र आज दिसून आलं. आज मंगळवार, दर मंगळवारी राज्य मंत्रिमंडळाची बैठक असते आणि आज ही मंत्रिमंडळाची बैठक होती. मात्र या बै बैठकीला शिवसे शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाकडून पक्षप्रमुख आणि उपमुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे वगळलं तर बाकी शिंदे सेनेचे मंत्री बैठकीला गे ते गेले नव्हते. यावरून तिथंही बेबनाव आहे हेच स्पष्ट दिसून येत आहे. तो कशामुळं आहे तर यावर मग स्पष्टीकरण देताना <clears throat> Uday Samant म्हणाले, बैठकीवर बहिष्कार वगैरे असं आमचं काही नव्हतं. आमचे नेते, आमचे प्रमुख एकनाथ शिंदे बैठकीला होते, त्यामुळं त्यावरून मग आमचा <clears throat> आमच्या पक्षाचा मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार होता असं म्हण तुम्हाला म्हणता येणार नाही असं माध्यमांशी बोलताना सांगितलं. तर धाराशिवचे पालकमंत्री आणि परिवहन मंत्री असलेले <clears throat> Pratap Sarnaik यांनी असं काही घडलेलं नाही, आमची आमच्या पक्षाच्या मंत्र्यांची अगोदर बैठक झाली, त्यात पक्षांतराबाबत चर्चा झाली आणि तीच आम्ही बाब मुख्यमंत्र्याची भेट घेऊन पण सांगितली. निवडणुका आल्या की अशी पक्षांतर होतच असतात, परंतु आपाप आपापल्या मित्रपक्षातील मंडळींना पक्षात प्रवेश देऊ नका असं आमचं म्हणणं होतं आणि आम्हीही ते पाळणार आहोत असंही त्यांनी सांगितलं. मात्र हे कारण देत यावरून भाजप आपल्या पक्षातील प्रमुख नेत्यांना आपल्या गळाला लावतंय असं मात्र त्यां त्यांच्या बोलण्यातून स्पष्ट दिसलं. आणि आमची <clears throat> बहिष्कार नव्हता किंवा आमच्यात बेबाना नाही, आमचं जे दुखणं आहे ते आम्ही मुख्यमंत्र्यांना सांगितलं, मग त्यांनी त्याच्यावर निर्णय घेऊत असं स्पष्टीकरण दिलं असून उद्यापासूनच हा जो आमच्या महायुतीतील तिन्ही प्र प्रमुख पक्षाचा कार्यकर्त्यांचा एकमेकांच्या पक्षात येणं जाणं सुरू आहे, त्याच्यावर खीळ त्याला खीळ घालण्याचा आम्ही सगळ्यांनीच निर्णय घेणार असल्याचं कर आणि उद्यापासून त्याची अंमलबजावणी पण होईल असं त्यांनी सांगितलं आहे. हे वरवर वाट हे ते एका एकत्र येऊन ते त्यांनी मुख्य मंत्रिमंडळ स्थापन केलं आहे, राज्यावर सत्तेवर आले आहे. त्यामुळं <clears throat> कितीही एकमेकांविषयी चीड असली तरी त्याचं ते जाहीर वाच्यता आत्ताच कर करणार नाहीत. मात्र त्या तिन्ही पक्षाचा एक पक्षात काही ना काही बेबनाव आहे हे मात्र नक्की. आता यावर खरा अर्थानं काय तोडगा निघतो काय नाही हे <clears throat> काही काळातच आपल्याला दिसेल. परंतु भाजप हा पक्ष आपलं स्वतःचं बळ किती आहे हे तपासणार आहे आणि बळ वाढवत जाणार आहे. त्यामुळं महायुतीत असलेल्या ह्या दोन मुख्य पक्षांना म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार पक्ष आणि शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष यांना भाजप चाट लावणार हे निश्चित. म्हणून या दोन्ही पक्षांनी आपल्या आपण ज्यांना पटेकू दिला आहे, आपला ज्यांनी कुबड्या म्हणून वापर केला आहे आणि त्यांचे राष्ट्रीय पातळीवरचे नेते केंद्रातील गृहमंत्री असलेले अमित शहा परवा जे त्यांच्या समोरच म्हणाले की आता आम्हाला कुबड्यांची गरज नाही, यावरूनच त्यांनी काय ते समजून घ्यावं आणि आपल्या पक्षाचं अस्तित्व कसं टिकून राहील त्यासाठी काय करावं लागेल याचा विचार त्यांनी करावा लागणार आहे. आता आपण इथेच थांबूया. तुम्ही आपल्या हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.